मागणी आम्ही वारंवार करतोय की इथे फुटपाथवर संध्याकाळी चार नंतर जे खोक्यांमध्ये विक्रीसाठी आणलं जातं जो माल आणला जातो तो एकतर आमच्या मुलींना टार्गेट करण्याच्या दृष्टिकोनातूनच इथे आणला जातो इथे सर्व मुस्लिम विक्रेते असतात त्याच्यामध्ये त्या खोक्यामध्ये बॉम्बही असू शकतात त्याचप्रमाणे प्र, मी जे लवजी आजचं काउन्सिलिंग करते त्याच्यामध्ये मुलींची काही ठिकाणी लिंक इथून सापडलेली आहे म्हणजे इथे मुलींना टार्गेट करण्यासाठी किंवा हिंदू धर्माच्या मुली ज्या इथे शिकण्यासाठी बाहेरून आलेल्या ज्या मुली त्यांना टार्गेट करा या इंटेन्शननी बसणारेच लोक जास्त आहेत तर त्यांचं इथे बसणं कायमचं बंद व्हावं चार आणि आठ दिवसासाठी ते बंद होऊ नक्की तुमच्याबरोबर असा आरोप करणार बांगलादेशी काय आता स्कॅनर जे आहेत ना आमच्याकडे त्या लोकांच्या स्कॅनरमध्ये सगळे त्यांचीच नावं आहेत आणि ते बांगलादेशी असणार कारण की त्यांच्याकडे आधार कार्डच नाही त्याची चौकशीच होत नाही ना नागपूरचं हटवलं जातं त्याची सखोल चौकशी करा ही मागणी आम्ही वारंवार करतोय आणि आम्हाला गॅरंटी आहे की तुम्ही जर तिथं बसणाऱ्या शंभर विक्रेत जर सगळ्यांचे आधार कार्ड चेक केले तर त्या दहा शंभर टक्के तेच सापडणार तुम्हाला याची आम्हाला गॅरंटी आहे आता डेक्कन जिमखान्याचा जे क्लब आहे त्या क्लबमध्ये जे पीटर नावाचे जे ओनर आहेत त्यांनी तिथं बांगलादेशीच वेटर ठेवलेले त्यांचंही काहीच नाही आधार कार्ड वगैरे जा तिथे चौकशी करा आम्ही गेल्यानंतर आम्हाला कोण तिथे दाद देणार आहे मुलींची देखील फसवणूक झाली आहे असं तुम्ही म्हणताय काही मुली तुमच्या अशा संपर्कात आहेत का मी लवजियादचं काउन्सिलिंग करत असताना जेव्हा मुलींचं सगळी सखोल चौकशी करते त्यावेळेस त्यांच्या व्हॉट्सअप चॅटिंगमध्ये इथल्या काही मुलांची नावं जी मुस्लिम मुलं आहेत त्या मुलांची नावं आढळून आलेली आहेत त्यांनी नवीन ड्रेस आल्यावर नवीन माल आल्यावर मी तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवतो हो असं सांगून त्यांच्याकडनं नंबर्स काढलेले आहेत आणि पुढे त्यांच्याशी ओळख वाढवून त्याचं रूपांतर प्रेमात कपड्यांबद्दल त्यांना एक चांगलं नाही का अट्रॅक्टिव्ह तुम्ही दिसाल हे दिसाल असं बोलून त्यांना बुलवलं गेलेलं आहे आणि त्या मुली अडकत गेलेल्या आहे आणि काही मुली ड्रग्जच्याही नादी लागलेल्या आहेत त्या मुलांना फूस लावल्यामुळे त्या मुलांनी आज या अतिक्रमणावर कारवाई होणार होती नेमकं काय परिस्थिती आहे कारवाई आज होणार आहे काय तेच झालं मी दोन दिवसापूर्वी फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून जनतेला आवाहन केलं होतं फर्ग्युसन कॉलेज रोडवरच्या की दोन दिवसात जर इथले सगळे ते स्टॉल जे बेकायदेशीर आहेत ते जर हटवले गेले नाहीत किंवा संध्याकाळी उशिरापर्यंत बसणारी मुलं जर इथून आटवली गेली नाहीत तर आम्ही तिथे तोडफोड करू जाळपोळ करू आता आम्ही शांत बसणार नाही तर हे सर्क्युलेट झाल्यामुळे सोशल मीडियावर आज सकाळपासून ते स्वतःच म्हणतायत पोलीस की आम्ही त्यांना तिथून उठवलंय मग आता तुम्ही उठवलंय ना तर ते कायमचं बंद झालं पाहिजे आता बंद नाही झालं हे सर्व तर आगामी काळातली काय भूमिका आगामी काळात आम्ही तोडफोड जाळफोळ जाळपोळ करू आणि बांगलादेशामध्ये जे आमच्या हिंदूंवर चालू आहे आम्ही इथल्या मुस्लिमांवर करूते बांगलादेश